ज्या पालकांना असं वाटतं की आमच्या मुलांना लहान शब्द वाचता येत आहेत पण मोठे शब्द वाचता येत नाही, त्यांनी आजची ही जादू जरूर करून बघा घरी. तुमच्या लक्षात येईल की तुमची मुलं मोठे शब्दसुद्धा इझिली वाचतायत. सो आज जे मी तुम्हाला शिकवणार आहे की छोट्या शब्दातूनच मोठे शब्द कसे वाचायचे, ही ट्रिक जी आहे ती तुम्हाला मोठे शब्द वाचायला मदतसुद्धा करेल. सो बघा, इथे सगळे छोटे शब्द आहेत, इकडे मोठे शब्द आहेत. सो तुम्हाला हे लहान शब्द वाचता येत असतीलच. सो या लहान शब्दातूनच मोठे शब्द कसे वाचता येतात हे मी तुम्हाला शिकवणार आहे. सो तयार आहात? ओके. मला सांगा हा शब्द काय आहे? तर तुम्ही तुमच्यातले बरेच जण म्हणतील हा पिंक शब्द आहे, बरोबर. हा शब्द काय? तुम्ही म्हणाल पेन. आणि हा शब्द आहे काय? तुम्ही म्हणणार लेझी. आता तुम्ही म्हणणार या तिघांचा या मोठ्या स्पेलिंगशी काय संबंध? थांबा बघा. आता मला सांगा तुम्ही याला पिंक का म्हटला? तर तुम्ही म्हणणार कारण इथे आम्हाला आय दिसतोय आणि आयला आम्ही ई असा साऊंड केला म्हणून पला ई पी, म्हणजेच तुम्ही आयला काय वाचलं? तुम्ही आयला ई वाचलं. मग आता मला सांगा इथे तुम्हाला जर आय दिसत असेल तर तुम्ही काय वाचणार? ई. सिंपल. आता मला सांगा इथे पेन का वाचलं तुम्ही? तुम्ही म्हणणार पला ई लागला म्हणून आम्ही पे म्हटलं, म्हणजे ईला तुम्ही ए म्हणताय. मग मला सांगा जर या दोन मला ई लागलाय, मला ई लागल्यानंतर तुम्ही काय वाचणार? मे. Very good. So या स्पेलिंगवरून तुम्ही इथे विचार करू शकता की नाही, ई मे आणि हा काय आहे? न, एमेन. आणि पुढचा शब्द काय आहे? स. आता मला माहिती आहे तुमच्या डोक्यामध्ये असं असेल मग सर इथे से का वाचलं नाही, बरोबर ना? पण लक्षात घ्या, जेव्हा स्पेलिंगचा शेवट ईने होतो त्यावेळी त्या ईला वाचत नाहीत. आता तुमचा दुसरा प्रश्न असाही असेल, पण सर ई शेवटी कुठे आहे, नाही का? लक्षात घ्या, हा जो एल वाय आहे हा पाठीमागून लागलेला शब्द आहे, तो ॲडवर्ब बनवतो शब्दाला. तो ओरिजिनली स्पेलिंग एवढीच आहे म्हणून तो शेवटचा लेटर ई आहे ज्याला आपण वाचला नाही. आत्ता मला सांगा याला तुम्ही लेझी का वाचलं? कारण तुम्ही म्हणाल सर शेवटचा वाय आपण वेलांटीसारखा वाचतो म्हणजेच ई. मग जर इथे वाय शेवटचा ई वाचला आपण तर इथे पण आपण ल ला वाय आपण काय म्हणणार? ली. आणि तुमची मोठी स्पेलिंग तयार झाली इमेन्सली. How simple. So छोट्या शब्दातूनच तुम्ही मोठी स्पेलिंग इझिली वाचली. चला आता हीच जादू दुसऱ्या शब्दासाठी करून बघूया. आता इथे शब्द मोठा दिसतोय, तिकडे नंतर जाऊ आपण. आता मला सांगा हा शब्द काय? तुम्ही म्हणणार कार. हा शब्द काय आहे? तुम्ही म्हणणार जेल. आणि हा शब्द काय आहे? सिंग. आता मला सांगा, तुम्ही ह्याला कार का म्हटलं? तर तुम्ही म्हणणार सर इथे ए आलाय आणि एच्या जोडीला जेव्हा आर असतो त्यावेळी आपण त्याला आर असा आवाज करतो, कार, बरोबर. मग जर सी आरला आपण कार वाचलाय तर मला सांगा इथे आपण ए आर लागलाय, सो इथे काय वाचणार? बच्या पुढे ए आर. व्हेरी गुड, बरोबर ओळखलात, बार. सो कारवरून तुम्हाला तिकडे बार समजलाय. आता याला तुम्ही जेल का म्हटलं? जेल म्हणजे तुरुंग. तर तुम्ही म्हणणार सर ए आय लागलाय, ए आयला आपण काय म्हणतो? ए, है ना, ए. सो इथे जसं तुम्ही आर असा साऊंड केला, इथे ए. मग मला सांगा हा ग आहे, गच्या पुढे तुम्हाला ए आय दिसतोय. मग जर इथे तुम्ही ए वा-, वाचलं तर मग इथे गला तुम्ही काय म्हणणार? गे. सिम्पल, बार गे. आणि आता इथे तुम्ही सिंग का म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे शेवटी जेव्हा I N G येतं त्यावेळी आपण इंग म्हणतो. मग इथे सुद्धा शेवटी इंग आलाय, I N G आलाय, नला लागलाय. सो नला लागलाय म्हणून इथे आपण म्हणायचं निंग. जसं इथे सिंग तिकडे निंग. So bargaining. I hope माझ्या अगोदरच तुम्ही वाचली असेल. चला आता पुढच्या स्पेलिंगकडे येऊया. हा शब्द काय आहे? पेन. येस, I know तुम्हाला माहिती आहे पेन. हा शब्द पण तुम्हाला माहिती आहे. येस, टाईम. लहानपणी बऱ्याच वेळा हा शब्द वाचला असेल. आता या दोन शब्दातून तिकडे कसं काय सांगता येईल? सो बघा इकडे आता हा जो ई आहे, आपण ईला काय म्हणणार? जसं इथे तुम्ही म्हटलं ए, है ना. आणि हा जो एक्स आहे ना, ॲक्च्युली तुम्ही कसंही लक्षात घेऊ शकता, त्याला आपण क्स म्हणतो. सो एक्स, किंवा तुम्ही असं लक्षात घेऊ शकता ई एक्स म्हणजे एक्स. So x. आता पुढची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता तुम्ही म्हणणार सर आता आम्हाला माहिती आहे I, I आला की ई म्हणायचं, मग तुम्ही तयार झाले असाल म्हणायला सी, मग इथे चूक होणार का? कारण तुम्हाला एक गोष्ट माहिती पाहिजे, ती म्हणजे मॅजिक ईची, ज्याला मी कॉम्बिनेशन म्हणतो. जेव्हा कधी कुठल्याही स्वराच्या जोडीला ई येतं की नाही, जसं आता बघा आईच्या जोडीला ई, जसं आता इथे बघा आईच्या जोडीला ई, त्यावेळी ह्या आईला याच्यासारखं वाचायचं नसतं, तर इथे तुम्ही त्याचा साऊंड नेहमी आई असा करता, आई. लक्षात आलं? सो इथे तुम्ही सीट वाचायचं नाही आहे, इथे तुम्हाला साईट.
सॉरी, एक्साइट. सो हे जे मॅजिकवालं जे प्रकरण आहे ना, हे खूप व्यवस्थित अभ्यासणं गरजेचं आहे. ऑलरेडी मी याच्यावर खूप व्हिडिओ बनवले, तुम्ही बघू शकता. आणि मला सांगा पुन्हा इथे मला ई काय झालं, मे आणि हा न आणि ट, मेंट. अर्थात मी जेव्हा शिकवतो त्यावेळी ह्याला सफिक्स म्हणतो. सफिक्स लक्षात ठेवणं सोपं असतं. M E N T मेंट असं पाठांतर करा, म्हणजे तुम्हाला excitement, judgement, movement, pavement, so शेवटी मेंट येईल. लक्षात आलं का? पण आत्ता आज आपलं शिकवण्याची जी गोष्ट आहे ती वेगळी आहे, म्हणून मी तुम्हाला फोड करून सांगतोय. आता इकडे बघा दुसरा शब्द. आता पुढचा शब्द दिसतोय, त्याच्या अगोदर तुम्ही हा शब्द सांगा. तुम्ही म्हणणार हा तर आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आम्ही याच्यात तर चहा पितो. कशात? कप आहे ना, कप. आता हा शब्द काय आहे? तुम्ही म्हणणार कम. कम म्हणजे येणे. आणि हा शब्द काय आहे? तुम्ही म्हणणार टाईम. सो या तीन शब्दातून इकडचा शब्द वाचता येईल का? तर येस. सो मला सांगा तुम्ही इथे कप का वाचलं? कच्या पुढे यू आला म्हणून कला कच म्हटलं. मग मला सांगा इथे पण तुम्ही काय वाचणार? व्हेरी गुड, क. आता इथे हा स्ट दिसतोय, सला ट लागला स्ट, त्याच्या पुढे ओ दिसतोय. पण तुम्हाला माहिती पाहिजे आता इथे जसं ओचे तीन आवाज असतात, ओ, ऑ, अ. जसं इथे हा कोम पण म्हणू शकलो असतो आपण, कॉम म्हणू शकलो असतो किंवा आपण कम म्हणू शकलो असतो, पण इथे कम म्हटलंय. सो ओचा एक दुसरा तिसरा आवाज आहे जो अ म्हणून आपण ओळखतो. जसं इथे कस्टो पण म्हणू शकतो, कस्टॉ, कस्ट. सो स्ट. आणि इकडे तुम्हाला हा मॅजिक ई वाली भानगड दिसते. जर तुम्ही फक्त एकट्या आयकडे बघितलात तर तुम्हाला हा आय दिसेल आणि तुम्ही वाचायला जाल मी. म्हणजे हुशार विद्यार्थी आहेत ते लगेच म्हणतात की आयच्या पुढे ई दिसतोय, सो हा मॅजिक ई त्याच्या जोडीला आहे आणि त्यावेळी तुम्हाला त्याला म्हणायचं असतं आई. सो मी न म्हणता तुम्हाला म्हणायचं आहे माई. आणि हा ज, कस्टमाइज. आता पुन्हा काही जण म्हणतील सर तिथे स आहे मग तुम्ही ज का म्हटलं? एकाच व्हिडिओमध्ये सगळ्याच कॉन्सेप्ट तुम्हाला सांगायच्या नाही आहेत मला. मी प्रत्येकाच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे येसला स, ज, झ कधी ओळखायचं, सीला क म्हणायचं की स म्हणायचं. सो या सगळ्या व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील, प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही इझिली बघू शकताय. आणि येस, जर तुम्हाला स्वतः शिकता येत नसेल तर डेफिनेटली आपल्या ऑनलाईन क्लासेस अवेलेबल आहेत, ते तुम्ही जॉईन करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि अर्थातच जाताना सबस्क्राईबचं बटन डेफिनेटली दाबायचं आहे. धन्यवाद.